नमस्कार मित्रांनो, अं, आज काही कुठे बाहेर नाही, आज छोटाच ब्लॉग असेल आपला. तर म्हणजे आमचं जे हनुमंताचं मंदिर आहे ना, अं, त्याच्याविषयी आहे. खूप चांगल्या ठिकाणी असं ते विराजमान आहे. आपण ते मागच्या टायमाला देखील पाहिलं असेल की जे आपण मच्छी पकडलं होतं बघ, तेच तलाव. पण ते तलाव आता हे बघा, आजूबाजूला पाणी देखील मस्त होत आहे, पण रस्ता एकदम मोकळा आहे, कारण की आत्ताच पाऊस येऊन गेला. आता वातावरण देखील मोकळं आहे पूर्ण. चला पुढे जाऊन पाहूया तळ्याच्या किनारी असणारं आमचं हनुमंतरायाचं मंदिर. नमस्कार, आज आपण हनुमंताचं मंदिर पाहायला आलो आहे. माझ्या मागे ना एकदम वातावरण खतरनाक आहे. हे बघा, पाहू शकता तुम्ही, हे आमचं तलाव आहे, पूर्ण एकदम काठोकाठ भरलं आहे. तर आज आपण एकटे नाही गेलो, आपल्यासोबत ना हे बघा कोण आहे, कुठं गेला बघा, आपला रॉकी. आज रॉकीला सोबत घेऊन आलाय, दुसरं कोण मिळत नाही, कारण की आज असं विशेष काही नाही मिळत. सहज निघालो बाहेर आणि कुठला जो नवीन ब्लॉग आला नव्हता आपला. चला मी बोललो आपल्या गावचं मंदिर देखील बघूया हनुमंताचं. पण आजूबाजूचं वातावरण पाहू शकता तुम्ही. पण येऊ येऊ बघा ना, वातावरण पहा, एक नंबर झालं आहे. हेच हे हेच तलाव आहे जे आपण मेमध्ये मे महिन्यामध्ये आपण मच्छी पकडलं होतं ना, ते हेच तलाव आहे, ते हेच तलाव आहे. आज पूर्ण काठोकाठ भरला आहे, कारण दोन दिवस अगोदर खूप भरपूर पाऊस पडला, त्याच्यामुळे पाणीसाठा देखील खूप भरला आहे. तर आपलं मंदिर ते वडचं झाड आहे ना तिकडे आहे, पण आज इकडे विहीर पण पाहूयात आपण, मस्त विहीर आहे. हे बघ कासव पळाला, हे बघा एक इकडे बेडूक पण आहे. पाणी बघा ना, एकदम निळशार असं पाणी साचलं आहे. म्हणजे आता ना हे बघा जमिनीची लेवल, जमिनीच्या लेवल एवढं पाणी जमलं आहे. ही विहीर तरी पण अंदाजे माझ्या अंदाजे ना चाळीस ते पन्नास फूट खोल आहेत. हिला वर्षभर पाणी असते. आणि ते आपलं तलाव. चला चला आता आपण हनुमंताच्या मंदिराचं देखील दर्शन घेऊया. मस्त छान असं वडाच्या खाली तलावाच्या बाजूलाच छोटंसं मंदिर आहे हनुमंतरायाचं, ते देखील बघूयात. मी जरा जास्त पुढे आलो कारण की हा जो व्ह्यू होता ना तो कॅप्चर करायचा होता. आणि शे चिखलात पाय पडला. काय पावसाळा आहे, चिखल तर असणारच. तर आता डायरेक्ट हनुमंताचं मंदिर बघूया.
हे बघा, हे रस्ता आपल्या गावात नाही तो सरळ. आता आपण तिकडे देखील जाऊन आले. हे पूर्ण तलाव पाणीसाठी इकडे ना आमचे गावकरी कपडे धुतात. आणि हे बघा, हे हनुमंताचं मंदिर आहे. रॉकीला रॉकी मस्त आहे, पाहू शकतात. समोरचा व्ह्यू बघा ना, एकदम खतरनाक आहे, एकदम सुंदर असं आहे. आणि याच व्ह्यूच्या समोर आहे एक छोटंसं हनुमंताचं मंदिर. चला तर मस्त काळ्या पाषाणात कोरलेलं आहे हनुमंतराया. पाहू शकतात आपल्याला एकदम स्पष्टपणे दिसते. छोटंसंच मंदिर आहे पण खूप खूप वर्ष जुनं देखील आहे. बघा पूर्ण झीज झालं आहे अख्खं पूर्ण याची. इकडे ना लोखंडी आपलं एक सिमेंटची खिडकी देखील होती, या बाजूला देखील होती, त्याची पूर्ण झीज झालं आहे. पण आता त्याला प्लॅस्टिकची जाळी देखील लावली आहे. आज शनिवार देखील आहे, देखील हनुमंताची पूजा देखील झाली आहे. आजूबाजूला वातावरण थोडं म्हणून जर आपण पाहिलं नाही हनुमंताचं मंदिर, त्या थोड्याशा बाजूला आलं ना तर इकडे देखील काळा पाषाणात कोरलेलं चित्र आपल्याला देखील, याची देखील पूजा केली जाते. बघा बघू शकता ही गाय कोरलं आहे आणि खाली वासरू देखील लिखत आहे आणि गाय काहीतरी खात आहे असं देखील दर्शवलं आहे. आणि इकडे काहीतरी नक्षीकाम केलेलं आहे, ते कालांतराने दिसून जाईल. पण इथे देखील त्याच्यात त्याची पूजा देखील केली जाते, त्यासाठी एक महत्व आहे. मंदिर आहे. लांबून देखील आपण व्ह्यू घेऊयात. पाहू शकता पाणी किती क्लिअर पाणी आहे, त्यात मासे देखील दिसतात. हे बघा क्लिअर पाणी दिसत आहे. सांगायचं राहिलं, हा जो बोरिंग आहे ना यो आमच्या गावाला खूप महत्त्वाचा होता आहे. कारण की ज्यावेळी ती आपण पाहू शकतो छोटीशी कॅबिन आहे बघा, ती पूर्ण गावाला पाणी पाजते. पण ज्यावेळी ती नव्हती ना त्यावेळी हाच बोरिंग अख्ख्या गावाला पाणी पाजत होता. कारण की आमच्या गावात ना नळाचं पाणी येते, म्हणजे जे डॅमचं पाणी येते बघा ते येते, पण ते कधी पाच दिवसाने कधी सात दिवसाने असं येत असेल, पण तेवढं पाणी देखील आपल्याला पुरायचं नाही. मागे देखील पाहू शकतात. तर आमचं काय काम असायचं की शाळेतनं आल्यावर चार ड्रम म्हणजे पंधरा लिटरचा एक ड्रम असायचा, तो तेळाचा ड्रम असायचा, चार ते पाच ड्रम तरी घरी आणून भरून ठेवायचे, मग खेळायला जायचं, असं काहीतरी ठरलं होतं. कारण की पाण्याची देखील तेवढी गरज लागायची, सगळ्या गोष्टीसाठी पाणी लागायचं, त्यासाठी तो बोरिंग ना खूप महत्त्वाचा आहे. तो आज देखील पाणी देतोय, तर आपण हसकून पाहूया पाणी येतं आहे का नाही. आलं तर नक्की कमेंट करा. पाहू शकतात बोरिंग हसकतोय, पण पाणी येईल का नाही माहीत नाही, पण पाहूया. या बोरिंगचा जास्त वापर नाही मिळत, तरी आज देखील त्याला पाणी येत आहे, कारण की तो बोरिंग खूप महत्त्वाचा आहे गावासाठी देखील, कारण की गावाची तहान भागवण्यासाठी तो खूप त्याने मोलाचं काम केलेलं होतं. तो आज देखील पाणी येते त्याच्यात. कधीपासून मला मंदिर कवर करायचं होतं, पण कधी वेळ भेटला नाही कामामुळे. आज जरा लवकर आलो ना, तर इकडे देखील पाहू शकतात, कारण की इकडे कपडे धुतले जातात ना, मग जेणेकरून तिकडे कोण ना कोण असतेच ना. आपण कसे नवीन ब्लॉगर आहेत, तर व्हिडिओ काढताना देखील थोडंसं वेगळंच वाटते असं कॅमेऱ्यासमोर बोलताना. पण आज आलो ना तेव्हा कोण नव्हतं, मी बोलला ही चांगली संधी आहे. आणि गणपतीचे दिवस देखील चालू आहेत. आज माझ्या मते वाटतं चौथा दिवस आहे गणपतीचा. आमचा गणपती उद्या विसर्जन आहे, पाचव्या दिवशी विसर्जन होते. ते पाहू शकता माझ्या पाठी छानसं मंदिर आहे, एकदम व्ह्यू देखील पाहू शकता, एकदम खतरनाक आहे. जर आपण मे महिन्यात देखील व्हिडिओ पाहिला असेल ना, तर तळं एकदम सुकलेलं होतं, तेव्हा वातावरण जरा एकदम एवढं खास वाटत नव्हतं. पण जसा पावसाळा येऊन गेला आणि आत्ताच मागे तीन चार दिवसापूर्वी ना खूप चांगला पाऊस पडला ना, त्याच्यामुळे तळं खूप काठोकाठ भरलं, ओव्हरफ्लो हिल ओव्हरफ्लो देखील होऊन गेला. तो <laughs> रॉकीला तिकडे बांधला आहे, कारण की तुम्हाला हैराण नाही करणार त्यासाठी तिकडे बांधून ठेवला आहे त्याला. चला आता पुन्हा लवकरच भेटूया एक चांगल्याशा ब्लॉगमध्ये. आता ब्लॉगिंगमध्ये देखील आपण काहीतरी वेगळं आणण्याचा प्रयत्न करूया. तर ट्रॅव्हलिंग नाही, ट्रॅकिंग नाही, दुसरं देखील करण्या काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करूया, जेणेकरून एक नाविन्यपूर्ण देखील होऊ शकते. आमच्या गावात खूप सारा स्पॉट असे आहेत ना बघण्यासारखे आहेत, ते देखील करण्याचा प्रयत्न कर असेलच, तो काही असं नाही. पण व्हिडिओ जर नक्की आवडला असेल ना, लाईक कमेंट कर शेअर करायला विसरू नका. तुमच्या या भावाला सपोर्ट करा, जेणेकरून आपल्या पालघरमधील नवीन नवीन ठिकाणं किंवा खूप चांगली ठिकाणं दाखवण्याचा प्रयत्न असेलच. त्यासाठी तुमचा देखील सपोर्ट असणं गरजेचंच आहे. चला तर भेटूया नवीन एकदा व्हिडिओमध्ये. हा छोटासा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच कमेंट करा.